SPN news, आवाज नाशिकचा.
जनता घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. नगरसेवकांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. 25 वर्षात काही केलंय काय? काहीच नाही, काहीच नाही. 25 वर्षात काही.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खड्ड्यांमध्ये अनोखी रांगोळी स्पर्धा, सातपूर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने काल नाशिकच्या सातपूर विभागात नाशिक शहरात रस्त्यावर ठिकठिकाणी असणाऱ्या खड्ड्यांत विरोधात आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन पाहून अनेकांनी या आंदोलनाचे कौतुक तर केलेच, परंतु प्रशासनाला देखील नावं ठेवली. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते आणि महापालिकेच्या आणि प्रशासनाच्या विरोधात हा निषेध नोंदविण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष नितीन निगळ, बाळासाहेब जाधव, प्रवीण नागरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांसाठी पारितोषिक देखील जाहीर करण्यात आली होती. दरम्यान या आंदोलनाप्रसंगी परीक्षक म्हणून नाशिक महानगरपालिकेचे माजी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेतील अधिकारी यांना देखील निमंत्रण देण्यात आले होते. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष नितीन निगळ तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया SPN न्यूजला दिली.
या 2-3 वर्षामध्ये किंवा मागील 5 वर्षामध्ये आपल्या नाशिक शहरामध्ये या सातपूर भागामध्ये दरवर्षी 6 महिन्याला प्रत्येक रोड असेल, लाईट पाणी असेल, याच्या कंप्लेंट येत आहे. आणि आज शेवट एवढा अंत झालेला आहे का 2 दिवसापूर्वी 8000मधील आणि गृहनगरमधील युवक या खड्ड्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला. कारण हे जे कृत्य आहे एकदम निषेध करण्यासारखं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं महानगरपालिकेचा व अधिकाऱ्यांचा व माजी प्रतिनिधींचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि रांगोळी स्पर्धा घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही काम करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सातपूर विभागाच्या वतीने हे जे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तो एक नाशिक महानगरपालिकेच्या विरोधातला निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जर 2-2, 3-3, 4-4 वर्षापासून हा खड्ड्यांचा प्रश्न जर मिटत नसेल आणि त्याच्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या जर वाढत असेल, तर मग नगरसेवकांनी याच्या आधी काय केलं आणि आता 2 वर्षापासून जे प्रशासक आहेत ते पण काय करतायत? जर प्रशासकाच्या हातात सगळं आहे तर मग नाशिक शहर खड्डेमुक्त का होत नाहीये? वारंवार अपघात होतात, वारंवार लोकांना त्रास होतो, सण आहेत, उद्या घटस्थापना आहेत, अजून काही दिवसात दिवाळी या ठिकाणी आहे. जर या सगळ्या अशा गोष्टींमुळे काही अपघात झाले, कुणाच्याही घरात एखादा दुःखद प्रसंग झाला त्याला जबाबदार कोण असणार आहे? तर रांगोळी स्पर्धेचं आयोजन नाशिक शहरात सातपूर विभागात आपण या खड्ड्यांमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे की आणि त्याच्यासाठी आम्ही परीक्षक म्हणून जे लोकप्रतिनिधी असतील आजी माजी आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही परीक्षक म्हणून बोलवलं होतं आणि हा आमचा निषेध आहे. त्यातले परीक्षक म्हणून काही कुणी या ठिकाणी आलेलं नाहीये, कारण की त्यांना माहिती आहे हा विरोध, हा निषेध हा त्यांच्या विरोधातला आहे. तर माझी एकच मागणी असणार आहे सातपूर विभागाच्या वतीने की सातपूर विभागातील सर्व सर्व रस्ते हे खड्डेमुक्त लवकरात लवकर झाले पाहिजे.
आपण जर बघितलं, गेल्या 2 वर्षापासून प्रशासक राजवट आहे आणि त्याच्या आधीचे 5 वर्ष निवडून आलेले नगरसेवकांनी मोठा डंका पिटवला का प्रभागात आम्ही कोटीचे विकास कामं केले. आणि आपण जर शहरात फिरताना जर बघितलं तर अतिशय खड्ड्यांची चाळण झालेली आहे. या खड्ड्यांच्या चाळणीमुळे जर एखादा अपघात झाला, अनेक अपघात झाले, पण यापुढे जर अपघात झाला तर प्रशासन यावरती गुन्हा दाखल करणार का? आणि ज्या प्रभागांमध्ये खड्डे आहे आणि ज्या खड्ड्यांचा डिंगोरा तिथले स्थानिक नगरसेवक पिटवता, तर उद्या त्या प्रभागात घटना घडली तर ते नगरसेवक त्याची जबाबदारी घेणार का? आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, सातपूर विभागाच्या वतीने ज्या ठिकाणी खड्डे आहे त्या ठिकाणी रांगोळी काढून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की दिवाळी काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे आणि आमच्या प्रभागातील नागरिकांना चांगले रस्ते मिळणार का? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक शहर दत्तक घेतलं होतं आणि या दत्तक बापांनी नाशिकसाठी काय केलं असा आमचा नाशिककरांचा प्रश्न आहे. स्मार्ट सिटी तर झाली नाही, पण आमच्या नाशिककरांना आणि सामान्य नागरिकांना ही सिटी खड्डेमुक्त झाली तरी आम्हाला खूप झालं. आम्ही या ठिकाणी सर्व सातपूर शहरच्या वतीने या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो.
दरम्यान या आंदोलनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.